नमस्कार मंडळी, तर हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये सगळ्यात जास्त आठवण कुठल्या भाजीची येत असेल तर ती आहे पावभाजी. कारण हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात बाजारामध्ये अशा भाज्या आलेल्या असतात ज्या पावभाजीसाठी लागणाऱ्या असतात, जसे की बीटरूट, वाटाणे, शिमला मिर्च अगदी फ्रेश असे बाजारामध्ये मिळतात. तर आज आपण एकदम स्ट्रीट स्टाईल अशी एकदम बाहेर जाऊन आपण खातो तशीच पावभाजी अगदी घरच्या घरीच बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. सुरुवातीला तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. यामध्ये जेवढ्या भाज्या घातल्या तेवढ्या कमीच आहेत. तर इथे मी फुलगोबीचे दोन ते तीन छान मीडियम साईजचे फूल घेतलेले आहेत आणि हाताने छान हे तोडून घेतलेले आहेत. बऱ्याच जणांना पावभाजीमध्ये फुलगोबीची टेस्ट आवडत नाही, तर त्याऐवजी तुम्ही पत्तागोबीचा सुद्धा वापर करू शकता, त्याची सुद्धा टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतले आहे. बटाट्याची साल आपल्याला काढून याचे सुद्धा बारीक आपल्याला असे काप करून घ्यायचे आहेत. बटाट्याचे कापसुद्धा एक वाटी भरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी शिमला मिर्च घेतली आहे. शिमला मिर्चमधल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला सुरीच्या सहाय्याने काढून घ्यायच्या आहेत आणि याचेसुद्धा आपल्याला बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. इथे साधारण अर्धी वाटी मी शिमला मिरचीचे तुकडे करून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे वाटाणे. आता बाजारामध्ये खूप प्रमाणात असे फ्रेश वाटाणे आलेले आहेत, तर इथे मी अर्धा वाटी वाटाणे काढून घेतलेले आहेत. याची चव पावभाजीमध्ये खूपच छान लागते. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बीट इथे आहे, तर इथे मी अर्धा बीट वापरणार आहे. तर त्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि याचीसुद्धा आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. बीट घातल्यामुळे आपल्या पावभाजीला खूप छान असा कलर येणार आहे. आपल्याला त्यामध्ये वेगळा कलर घालायची गरज नाही. अगदी नॅचरल पद्धतीने याला छान असा कलर येणार आहे आणि हिवाळ्यामध्ये स्पेशली खूप छान असे फ्रेश बीट येतात आणि असा फ्रेश बीटच आपल्याला पावभाजीसाठी वापरायचा आहे. त्यानंतर इथे एक मीडियम साईजचा मी कांदा घेतला आहे. कांदा आपल्याला छान बारीक कापून घ्यायचा आहे. सोबतच इथे तीन मोठ्या साईजचे टोमॅटो घेतले आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचे आहेत. टोमॅटोसुद्धा आपल्याला थोडेसे असे लालसर घ्यायचे आहे, जेणेकरून भाजीला छान असा कलर येईल. तर इथे सर्व भाज्या मी छान अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखीसुद्धा भाज्या ॲड करू शकतात. तर इथे सगळ्या भाज्या चिरून झालेल्या आहेत. आता सुरुवातीला आपण कुकरमध्ये यामधल्या काही भाज्या ज्या आहे ह्या बॉईल करून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला फुलगोबी, बटाटा आणि बीटरूट हे कुकरमध्ये घालून घ्यायचं आणि ह्या सगळ्या भाज्या बुडतील इतपत त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे आता आपल्या सगळ्या भाज्या ह्या छान अशा शिजल्या गेल्या आहेत. यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. भाज्यामध्ये एक्स्ट्रा पाणी असेल तर भाज्या ह्या चांगल्या स्मॅश होत नाही, तर त्यामधलं पाणी काढून घ्यायचं. नंतर मग आपल्याला लागल्यास आपण ते भाजीमध्ये घालू शकतो. तर इथे सर्व पाणी काढून घेतलं आहे आणि आता आपल्याला ह्या भाज्या ज्या आहेत सगळ्या अशा मॅशरने छान अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. तर इथे व्यवस्थित मी सगळ्या भाज्या छान अशा मॅश करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकाल आपण यामध्ये जे बीटरूट घातलं होतं त्यामुळे याला छान असा कलर आलेला आहे. अगदीच आपण बाहेर जशी पावभाजी खातो तसा नॅचरल कलर इथे आलेला आहे.
आता गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला भाजीसाठी तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा आपल्याला छान असा सोनेरी होईपर्यंत छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये लसूण, अद्रक आणि जिऱ्याची बारीक केलेली पेस्ट घालून घ्यायची. ही सुद्धा आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक कापलेली शिमला मिर्च घालून घ्यायची आहे. ही सुद्धा छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये बारीक कापलेले टोमॅटो घालायचे आहे आणि हे सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो साधारण एखाद मिनिटात छान परतून घेतल्यानंतर हे लगेचच नरम होतात, लगेचच यामध्ये शिजतात. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे फ्रेश वाटाणे. तर इथे मी वाटाणे फोडणीमध्येच घालत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही जेव्हा आपण भाज्या शिजवून घेतो त्यामध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकतात. म्हणजे फोडणीत घातल्याने हे वाटाण्याची चव जी आहे भा पावभाजीमध्ये खूप छान लागते. आता आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे, सोबतच घालायची आहे मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी धने पावडर घालायची आहे आणि सोबतच एक मोठा चमचा भरून पावभाजी मसाला घालायचा आहे. आणि सगळं आपल्याला आता यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीमधले मसाले एक वेळा छान परतून झाले की बस आपल्याला त्यामध्ये मॅश केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहे. हे जास्त परतून घ्यायचं नाही, थोडेसे यामध्ये भाज्या ज्या आहेत थोड्याशा अशा जाडसर राहिल्या की त्या चवीला थोड्याशा चांगल्या लागतात. तर इथे मॅश केलेले आपण ज्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहे आणि हे छान आता आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे भाजी आता खूपच दाटसर आहे, त्यामुळे आपण जे भाज्यामधलं एक्स्ट्रा पाणी काढलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आणखीन पाणी घालायचं असेल तर थोडंसं गरम करूनच घालायचं. भाजीची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थांबत नाही. वरतून चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि छान याला एक उकळी काढून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकाल काय सुरेख असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. तर इथे मस्त अशी स्ट्रीट स्टाईल आपली पावभाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी बाहेरच्या गाड्यावर मिळते तशीच. तर मस्त अशी थंडीच्या दिवसात गरमागरम भाजी सोबत गरमागरम pav, कांदा, लिंबू, कोथिंबीर सोबत मस्त ताटामध्ये सर्व करायची आणि आपल्या मस्त फॅमिलीसोबत एन्जॉय करायची. तर आजची ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.